संसाराशी जी एकनिष्ठ असते ती बाई, मुलांवर जीवापाड प्रेम करते ती आई, नवऱ्याशी एकनिष्ठ राहते ती बायको. या सगळ्या रूपात बाईच आहे. पण तिचं कोण आहे? या सगळ्या भूमिका निभवताना ती सर्वांच्या इच्छा पूर्ण करते, पण स्वतःच्या इच्छेकडे बघते का? संसार जो लग्नाच्या पहिल्या फेऱ्यापासून चालू होतो तो बाई असेपर्यंत चालतो. कधी सुट्टी नाही आणि कधी मोकळा श्वासही नाही. तरीही बाई काहीच करत नाही. असू द्या, माणसांचं काय घेऊन बसलात. पण काही बायकाही हेच म्हणतात. माझी बालपणची मैत्रीण त्या दिवशी भाजी मार्केटमध्ये दिसली, पण तिने मला ओळखलं नाही. ओळखणारही कशी? खूप कमी वयात लग्न झालं होतं. तिचे लहानपणीच आईवडील सोडून गेले होते. मामांनी तिचा सांभाळ केला आणि मोठी झाल्यावर तिचं लग्न लावून दिलं. तिच्या नवऱ्याच्या घरचं चांगलं होतं. तिने आता चाळीशी पार केली होती, पण साठीची कळा आली होती तिला. चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत होत्या. आमच्या ग्रुपने खूप वेळा हिचा नंबर मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण तिच्याशी संपर्क झाला नव्हता. मी गाडी बाजूला लावली आणि तिच्यासमोर जाऊन उभी राहिली. ती मला म्हणाली, ताई बाजूला सरकता का? मी तिचं बोलणं ऐकून हसू लागले. ती माझ्या तोंडाकडे बघू लागली आणि म्हणाली, हसायला काय झालं? मी म्हटलं, अगं ताई काय म्हणतेस, ओळखलं नाही का तुम्हाला? तर ती आश्चर्याने बघत होती. पुढे म्हणाली, पाहिल्यासारखं वाटतंय पण आठवत नाही, आणि तुमचा हसण्याचा आवाज खूप वेळा ऐकल्यासारखा वाटतोय. तर मीच म्हटलं, थांब सांगते मी. अगं मनीषा, मी मीना, ओळखलंस का? मीना, किती बदललीस गं, खूप सुंदर दिसायला लागली. म्हणजे काय गं, मी अगोदर सुंदर दिसत नव्हते? तसं नाही गं. तिचा चेहरा भेदरल्यासारखा दिसत होता. अगं सोड, मजाक केला. मग ती थोडी रिलॅक्स झाली. मला तिचा स्वभाव चांगलाच माहिती होता. आपल्यामुळे समोरच्याला त्रास दुःख होऊ नये असं तिला नेहमी वाटायचं. ती चुकूनही काही बोलली तर ती भेदरल्यासारखी व्हायची. पण आताही तिचा स्वभाव बदललेला नव्हता. ए मनीषा, नंबर दे ना तुझा, तुला आपल्या ग्रुपला जॉईन करते. तर तिने तिचा फोन काढला. छोट्या बटनाचा फोन होता. ती म्हणाली, या फोनमध्ये व्हॉट्सअप चालत नाही, माझा कुणाशी संपर्क नाही, त्यामुळे मी या सगळ्यापासून लांबच आहे. ठीक आहे, आम्ही सर्वजणी एकत्र असताना तुला फोन करते. त्यावर ती म्हणाली, शनिवार रविवार सोडून फोन कर.
आणि हो, राग नको मानूस, दुपारी तीन ते चारच्या दरम्यानच फोन कर. घरात माझ्याशिवाय पानसुद्धा हलत नाही गं. मुलं, नवरा, सासू सासरे सगळ्यांचं बघावं लागतं. पूर्ण दिवस कामात जातो. अगं मी एक तास घरात नसेल ना तर सगळं काम खोळंबतं, म्हणून मी कुठं बाहेर जात नाही. तुमचं काय चाललंय ते सांगा. मी म्हटलं, मी मजेत आहे. मुलं आता मोठी झालीत, त्यांचं त्यांचं ते करतात सगळं. मी तशी सवयच लावली आहे. स्वतःसाठी वेळ काढते, व्यायाम करते, योगा प्राणायाम करते. हो, म्हणून तर एवढी फिट आणि तरुण दिसते. मला कळलंय तुझ्या तरुणपणाचं रहस्य. आणि ती हसू लागली. पण मनीषा, तू तर फार थकून गेल्यासारखी वाटते. तर यावर ती म्हटली, चल बोलू नंतर, मी तुला आज घरी गेल्यावर फोन करते. पण घरी गेल्यावर तिचा चेहरा काही केल्या माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हता. किती बिझी झाली आहे ना मनीषा. मी बाकीच्या मैत्रिणींना फोन करून सांगितलं. सर्वजणी माझ्यावर रागवल्या होत्या, तिला भेटायला का घेऊन आली नाहीस म्हणून. एक दिवस जाऊयात तिच्या घरी, जवळच तर आहे तिचं गाव, फार वेळ लागणार नाही, सरप्राईज देऊयात तिला, असं बाकीच्या मैत्रिणी म्हटल्या. पण मला तसं वाटत नव्हतं, कारण तिच्या जगण्याचे नियम होते आणि मला नाही वाटत तिच्याकडे आपल्या सर्वांसाठी वेळ असेल. आपल्यासाठीच तर सोडा, तिच्या स्वतःसाठी वेळ असतो की नाही काय माहीत. त्यानंतर मनीषाचा फोन ठरल्या वेळेत आला. अर्धा ते पाऊण तास बोललो आम्ही. त्या वेळेत मला तिच्या आयुष्यात काय चाललंय ते कळालं. दोन मुलं, नवरा आणि सासू सासरे सगळ्यांचं काम ती एकटीच करते. कामासाठी एखादी बाई नाही तिच्याकडे. मुलं एवढी लाडवली आहेत की ते आईला काहीच मदत करत नाही. तिला एकटीलाच सगळं करावं लागतं. माझ्या मनात खूप वेळा आलं तिला सांगावं की संसाराच्या राड्यातून थोडी बाहेर ये आणि स्वतःसाठी थोडं जग, जगाकडे वेगळ्या नजरेने बघ, नवऱ्याची दृष्टी वापस देऊन टाक, स्वतःच्या नजरेने बघायला शिक. कारण जेवढा वेळ आम्ही बोलत होतो तेवढ्या वेळात तिने स्वतःबद्दल काहीच सांगितलं नाही. आमचे हे असं म्हणतात, तसं म्हणतात, यांना हे आवडतं ते आवडत नाही, मुलं असं म्हणतात, मुलं तसं वागतात, किती हुशार आहेत, त्यांना किती कळतं, त्यांचं किती प्रेम आहे तिच्यावर, हे सगळं ती बोलत होती. मी फक्त ऐकायचं काम केलं. आणि फोन ठेवण्याच्या वेळी ती म्हटली, मीना, आज खूप वर्षांनी मी एवढं बोलले, तुझ्यासोबत बोलून खूप बरं वाटलं. मी म्हटलं, अगं तुला कधीही माझ्याशी बोलावं वाटलं ना तर फोन करत जा, कुठल्याही वेळेत केला तरी चालेल. ती खळखळून हसली आणि म्हणाली, मीना फोन करत जा, आज मी खूप हसले, भेटू नंतर, असं म्हणून तिने फोन ठेवला. त्यानंतर काही दिवसांनी आमच्या ग्रुपचं मनीषाला भेटायला जायचं ठरलं होतं, पण त्याला योग येत नव्हता.
दोन तीन महिने झाले असतील. एक दिवस सकाळचे काम उरकून मी स्टेटस बघत होते. मनीषाच्याच फोनवर तिच्याच फोटोखाली लिहिलं होतं, भावपूर्ण श्रद्धांजली. मला तर काहीच सुचेना. हातातला मोबाईल खाली ठेवला आणि घाम पुसला, कारण हे कसं शक्य आहे? मला वाटलं मला भास झाला असेल बहुतेक. मला फोनला हात लावू वाटत नव्हता. बाकी मैत्रिणींचे फोन येऊ लागले होते. माझी स्थिती खूप वाईट होती. मी कोणाचाच फोन घेतला नाही. मी परत स्टेटस बघू लागले. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. असं अचानक काय झालं काही कळायला मार्ग नव्हता. तिच्या घरच्यांना फोन तरी कसा करू? म्हणून तो दिवस कसाबसा काढला. डोळ्यात सतत अश्रू येत होते. त्या अश्रूंना मी थांबवत विचार करत होते, सगळं चांगलं असताना असं का होतं? तिचं वय नव्हतं ना. मग मी एक दिवस सकाळी लवकर उठले, सगळं आवरून घेतलं आणि मनीषाच्या घरी पोहोचले. पंधरा दिवस झाले होते मनीषाला जाऊन. मी तिच्या घरी पोहोचले तेव्हा घरातलं वातावरण एकदम नॉर्मल होतं. काही फरक वाटत नव्हता. दारात रांगोळी होती. मी आत गेली तेव्हा तिचा नवरा आणि मुलगी आत बसलेले होते. मी म्हणाले, मी मीना, मनीषाची मैत्रीण. तिचा नवरा म्हणाला, हो, त्या दिवशी मनीषा सांगत होती तुमच्याबद्दल. तेव्हाच मुलीचे डोळे पाणवले होते. मी तिला विचारलं, बेटा कशी आहेस? त्यावर लगेच तिचा नवरा म्हटला, तुम्हाला म्हणून सांगतो, मनीषा खूप बेजबाबदार होती. तिला कधी कशाला महत्त्व द्यावं तेच कळत नव्हतं. आता काय चांगलं चाललंय. स्वयंपाकासाठी बाई लावली आहे, घरकामासाठी दुसरी बाई आहे आणि आईबाबांना बघण्यासाठी फुल टाईम नर्स आहे. फक्त थोडी कमी जाणवते तिची, पण बाकी काही नाही. एवढं बोलून तो तिथून उठून गेला. मला काय बोलू तेच कळत नव्हतं. तिची मुलगी म्हणाली, काकू, आईला खूप समजावलं होतं मी, स्वतःकडे लक्ष दे, पण तिने स्वतःला कधी पाहिलंच नाही. तिचा फक्त एकच ध्यास होता, तिला कोणी नाव ठेवू नये, तिच्या गेलेल्या आईबाबांच्या संस्कारावर कोणी बोट ठेवू नये, याच्यासाठी ती काहीही करत होती. बाबा तर तिला सतत हेच ऐकवत असायचे, तुला काय वळण असणार, बिन आईबापाची लेक तू, माझं नशीबच खराब, एवढं शिकून तुझ्यासारखी कमी शिकलेली बायको मिळाली.
जिला नवऱ्याची काळजी कशी करावी हेच माहीत नाही. आमचं बोलणं ऐकून तिचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला, ताई तू दुसऱ्या कोणाला दोष देऊ नकोस. ती तिच्या स्वतःच्या हाताने गेली. तिला त्रास होत होता, मग तिने डॉक्टरला दाखवून घ्यायला हवं होतं ना. पण नाही, गरम पाण्याची पिशवी पोटाला लावून बसलेली असायची. त्यावर तिची मुलगी खूप भावूक झाली आणि म्हणाली, तू तर बोलूच नकोस रे. एक दिवस तिला मार्केटमधून यायला उशीर झाला तर तू दार उघडलं नव्हतं. कितीतरी वेळ ती तुझ्या विनवण्या करत होती, तुला सॉरी म्हणत होती. जेव्हा मी बाहेरून आले तेव्हाच तू दार उघडलं. तुला काय कळणार तिची किंमत? सगळं जागेवर मिळत होतं ना. अगं ताई, पण तिलाच हौस होती ना हे सगळं करायची. तिलाच दाखवायचं होतं, तिच्या वाचून या घरात काहीच होऊ शकत नाही. पण तसं आहे का सांग मला. आता मला तिथं बसवत नव्हतं. मी उठले, दाराजवळ आले तर तिच्या नवऱ्याने आवाज दिला, मीनाताई एक मिनिट, थोडं बोलायचं होतं. मी तिथेच थांबले. ते म्हणाले, मनीषा आता नाही, पण आयुष्य कोणा वाचून थांबत नाही, जगावं तर लागतंच ना. तुम्ही माझ्यासाठी एखादी मुलगी बघता का लग्नासाठी? त्याचं हे बोलणं ऐकून माझे कान सुन्न झाले होते. मी मागे वळून बघितलं नाही, पुढेच चालू लागले. किती मूर्ख असतो ना आम्ही बायका. नवरा गेल्यावर एका मुलावर सारं आयुष्य काढतो. मुलाच्या प्रेमात तरुणपणाचं म्हातारपण होतं, तरी आम्हाला पुरुषासारखं काही मनात येत नाही. त्या दिवशी फोनवर म्हणायला पाहिजे होतं तिला मी, सोड सगळं, थोडा मोकळा श्वास घे, चार क्षण जग स्वतःसाठी. एक दिवस ठेव सगळं बाजूला आणि एखादी आवडती साडी घाल आणि विनाकारण ये भटकून. एखाद्या मंदिरात जाऊन बस, अनोळखी बायकांसोबत बोल, म्हणजे तुला कोणी मापणार नाही. स्वतःवर प्रेम कर. तू आहेस तर जग आहेस. मी आहे म्हणून सगळं आहे हा भ्रम सोड. काही राहत नाही आपल्या वाचून. त्यामुळे मैत्रिणींनो, थोडंसं ना स्वतःसाठी जगून घ्या, जीवनाचा आनंद घ्या, थोडंसं मनसोक्त जगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.